अरे ह्या थाळीत चार प्रकारचं चार पीस आल्यात की. एकाच थाळीत सगळं पीस कुठे मिळत्यात? ह्यो आपला बारका भाऊ आहे आणि बारामतीचा फेमस रील स्टार. आज वांग वांग करत गेलो इंदापूर मध्ये बायपासला असलेल्या जराड मच्छी खानावळला. सूप टेस्ट करून डोळं झालं बटाट्या एवढंच. आणि या ताटात मसाला मच्छी, कडक मच्छी, पिवळी मच्छी, चिल्ली मच्छी सगळंच मिळतं एका ताटात. बारक्या भावाला ही मोठं ताट काय सरा नाही आणि या मोठ्या भावाला किती बी मोठं ताट येऊ द्या, कमीच पडतं या. इथं एवढी ताजी मच्छी असते, एवढी ताजी मच्छी असते की धरणातनं काढली की डायरेक्ट कढईत. आपल्या इंदापूरचे सगळे फॅन फॉलोअर्स आहेत, ते पण जेवाय आलते तिथं. मग एक फोटो तर बनतोच की. भाताला म्हणलं, एवढ्या लवकर तुझं काम नाही, जरा भाकरीला जागा दे. भाकरी म्हणती या,
ए वाटी, हो ना बाजूला, मला खूप गर्दी होते.
म्या भाकरीला म्हणलं, बसाय आली बाई का इथं, चल उठ, लाग कामाला बरं. आधी थोडं रश्श्याचा फुरका मारावं म्हणलं तर ह्या काळजाच्या तुकड्याने बी एक फुरका मारला. या व्हिडिओतला कुठला डायलॉग आवडला ही कमेंट करून सांगा, त्याला आपल्याकडनं पार्टी.